श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, ऑक्टोबर महिना हा स्तनांचा कर्करोग जागरूकता महिना म्हणून आपण पाळत आहोत. श्रोते हो, कॅन्सर म्हटलं की थोडंसं आपल्याला घाबरायला होतं, पण सध्याच्या काळात घाबरायचं काहीच कारण नाही आहे. कारण जर आपल्याला काही झालं तरी आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि सेल्फ कॉन्फिडन्स ठेवला तर कोणत्याही संकटावर आपण मात करू शकतो. पण ही मात केव्हा करू शकतो? अर्थातच योग्य वेळी आपल्याला कोणतीही वेगळी गोष्ट आपल्या शरीरात निदर्शनास आली की लगेच आपण डॉक्टरांकडे जाऊ. तर श्रोते हो, स्तनांच्या कर्करोगाविषयी आपल्या काही मनात शंका असतील, प्रश्न असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण स्वस्थ भारत या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. आज आपण स्वस्थ भारत या कार्यक्रमात आमंत्रित केलेला आहे breast cancer surgeon doctor Rajshree Kelkar यांना. डॉक्टर राजश्री केळकर ह्या गेली तीस वर्ष या क्षेत्रात ब्रेस्ट कॅन्सर तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून ब्रेस्ट कॅन्सर याविषयी माहिती करून घेऊया. डॉक्टर राजेश्री केळकर, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
धन्यवाद सुचेता.
डॉक्टर, हा जो ऑक्टोबर महिना आहे तो स्तनांचा कर्करोग जागरूकता महिना म्हणून आपण पाळत आहोत, तर त्या निमित्ताने आपण प्रथम काय सांगाल?
सुचेता, एकतर भारतात ह्याचं प्रमाण खूप वाढत आहे आणि साधारण दोन लाखपेक्षा जास्त स्त्रियांना प्रत्येक वर्षी हा स्तनांचा कॅन्सर आढळला जातो किंवा त्याचं नवीन निदान होत आहे.
अच्छा.
आणि पुढे जसं जसं आपली लाईफस्टाईल, आपली आरोग्यशैली बदलत जाते तसे सगळेच कॅन्सर आपल्याकडे वाढत जात आहेत. सो ह्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे, तरच आपण त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करू शकू. तर त्या दृष्टीने हा जागरूकता महिना ह्याच्याचसाठी पाळला जातो की आपण समाजामध्ये जाऊन कुठेतरी जागरूकता करू आणि स्त्रियांना सजग बनवू की तुम्ही काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जा, का काय असेल तर तुम्हाला तपासणी करून घ्यायला पाहिजे. तर ह्याच्यासाठी हा जागरूकता महिना आपण करतोय.
डॉक्टर, आत्ता तुम्ही एवढा मोठा आकडा सांगितलात की भारतात खूप मोठ्या प्रमाणात स्तनांचे कर्करोग वाढत आहेत, तर त्याची नेमकी कारणं काय आहेत? आणि तुम्ही आता लाईफस्टाईलबद्दल पण बोललात थोडंसं, तर काय सांगाल आपण?
तर आपल्याकडे जो हा आकडा वाढतोय ना सुचेता, तर आपल्याकडचा जो ज्या स्त्रिया आहेत त्यांना खूप यंग एजमध्ये, म्हणजे खूप लवकरच्या वयात कॅन्सर बघितले जातात.
अच्छा.
ॲज कम्पेअर्ड टू वेस्टर्न कंट्रीजमध्ये. म्हणजे वेस्टर्न कंट्रीजमध्ये साधारण पन्नाशीच्या नंतर कॅन्सर बघितले जात असतील तर आपल्याकडे जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के कॅन्सर आपले पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या स्त्रियांमध्ये बघितले जात आहेत.
मग का कितीतरी वेळा तिशीतल्या स्त्रियांना पण कॅन्सर होता आहेत आजकाल. तर त्याच्या मागची कारणं काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे आणि आपली जीवनशैली तशी बदलायला पाहिजे. पण कॅन्सरचं असं असतं की ते एक एकच गोष्ट त्याला कारणीभूत आहे असं नसतं. आता आपण स्तनांच्या कॅन्सरबद्दल बोललो तर अनुवंशिकता असू शकते, म्हणजे आपल्या जीन्समधनं आपल्याला त्याचं मिळालेलं असू शकतं, किंवा त्याच्याही पेक्षा सध्या जे महत्त्वाचं आहे की आपलं वजन नियंत्रणात ठेवणं, आपण अल्कोहोलचं सेवन किती करतोय, आपण सिगरेट किती पितोय, ह्याच्यावर सुद्धा कुठच्याही कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं.
अच्छा.
तसंच आपण वायू दूषित वा हवा आहे आपली, पाणी दूषित आहे, आपलं जेवण दूषित आहे, आपल्या प्रत्येक धान्यावर खूप कृत्रिम खतं वापरली जातात, अतिजैविकं वापरली जातात. सो ही सगळी जी रसायनं आहेत ती पण आपल्यामध्ये सतत जात असतात. सो हे पण एक कारण असू शकेल. पण ही कारणं जी आहेत ना ती आपण कंट्रोल करू शकत नाही. आपण काय कंट्रोल करू शकतोय की आपलं वजन नियंत्रित ठेवणं आपल्या उंचीनुसार, त्याच्यानंतर आपण व्यवस्थित आपली जीवनशैली बाळगणं, म्हणजे वेळच्या वेळी झोपणं, वेळच्या वेळी जेवणं, थोडा ना काहीतरी व्यायाम करणं, आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट करणं. म्हणजे ह्या जगात प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेतच, पण आपण त्याला समोर एक कसे जातोय समजावून घेऊन त्याच्यावर आपण शांत राहणं हे आजच्या जगात खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर मी जे बोलत होते की आपल्याकडे पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटात जास्तीत जास्त कॅन्सर बघितले जातात. तसंच मला अजून एक गोष्ट आपल्या श्रोत्यांच्या निदर्शनास आणायची आहे की ती म्हणजे गर्भारपणात किंवा जेव्हा त्याच्यानंतर आपण स्तनपान करत असतो तेव्हासुद्धा हे कॅन्सर्स नवीन तयार होऊ शकतात.
अच्छा.
आणि आपण त्याच्याकडे एस्पेशली त्या वेळेस आपलं खूप दुर्लक्ष होतं, कारण आपल्या घरातल्या ज्या स्त्रिया असतात, ज्या आपल्या सिनियर सिटीझन स्त्रिया असतात, त्या दरवेळी एक सांगतात की जाऊ दे गं, काही करू नकोस, ही दुधाचीच गाठ असेल, असं म्हणून त्याच्यावर सारखं दुर्लक्ष केलं जातं.
हं.
त्या महिलेला कदाचित माहिती पण असतं की ही गाठ दूध पाजण्याच्या आधीपासनं म्हणजे गर्भारावस्थेपासनं आहे आणि ती वाढली आहे किंवा तेवढीच राहिली आहे, पण ती जात नाही आहे. तर त्याला आपण दुधाचीच गाठ म्हणू की नाही हे मला माहीत नाही, पण त्याच्यासाठी एक साधी सोपी सोनोग्राफी केली ना, साधं सोपं जी सगळीकडे अवेलेबल आहे आता, त्याच्यातनं सुद्धा आपल्याला कळेल की खरंच ही दुधाची गाठ आहे का दुसरी कशाची गाठ आहे.
अच्छा.
आणि जे कॅन्सर्स आपले गर्भारावस्थेत किंवा स्तनपान करताना तयार होतात ते अतिजलद प्रमाणात वाढणारे असतात. त्याच्यामुळे आपल्याला तेव्हा प्रत्येक गाठ की दुधाचीच गाठ आहे म्हणून आपण थांबू नाही शकत. एक आपण सोनोग्राफी म्हणजे आपण थोडंसं न ऐकता आपल्या घरातल्या सिनियर स्त्रियांचं म्हणणं, एक साधी सोनोग्राफी तर करून घ्यायला काहीच हरकत नाही ना. आणि जर का त्याच्यात दुसरं काही असेल, मी म्हणत नाही की प्रत्येक दुधाच्या सारखी दिसणारी गा गाठ ही कॅन्सरची आहे, पण ती दोन तीन टक्के तरी आहेच आहे.
नक्कीच डॉक्टर.
मग त्या दोन तीन टक्के मुलींना जेव्हा माहिती आहे की आपल्याला ही गाठ आहे, तेव्हा ते आपल्या आपण तर स्पष्ट दुर्लक्ष करतोय त्याच्याकडे.
नक्कीच, नक्कीच. पण डॉक्टर, पण मुळात आपल्या स्तनांमध्ये गाठ आहे हे ओळखणं म्हणजे साधारण स्त्रियांसाठी सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आपल्या गडबडीमध्ये ती दुर्लक्षित करतो, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
सुचेता, खूप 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 महत्त्वाचा प्रश्न विचारलात, कारण सगळ्या स्त्रियांना माहिती असतं की माझ्या स्तनात गाठी आहे. आणि जेव्हा प्रत्येक स्त्री माझ्यासमोर बसते ना की कुठच्याही प्रकारच्या गाठी असतील तर तर मी रिपोर्ट्स बघण्याच्या आधी पहिल्यांदा त्यांना विचारते की तुमची हिस्ट्री सांगा, तुम्हाला कधीपासनं गाठ लागते सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला म्हणून तुम्ही टेस्ट करायला गेलात. तेव्हा मला प्रत्येक वेळी म्हणजे शंभर टक्के वेळेला जाणवतं की ह्या सर्व स्त्रिया एकच सांगतात की अहो मॅडम, मला कधीपासनं आहे ते आठवत नाही, म्हणजे महिना असं नाही, वर्षानुवर्ष झालेली सुद्धा असू शकतात, पण मला त्याचा त्रास होत नाही ना, म्हणून मी काही त्याच्यावर केलं नाही. तर मी म्हणेन की त्रास होतो म्हणजे एखादी गाठ जर का पेनफुल असेल तर त्याच्यात इन्फेक्शन असण्याची शक्यता असते की त्या ती खरंच दुधाची असण्याची शक्यता असते ज्या त्यात इन्फेक्शन असतं. पण ज्या गाठींचा त्रास होत नाही, ज्या गाठी पेनलेस असतात, एक तर त्याच्यामुळे पेशंट्स लवकर येत नाहीत आणि त्या पेनलेस गाठींमध्येच कॅन्सर असण्याची शक्यता जास्ती असते.
हं. बरोबर. अच्छा.
परत सांगते की पेनलेस गाठी सगळ्याच कॅन्सरच असतील असं नाही, पण पेनलेस गाठीमध्ये कॅन्सरचं प्रमाण पस्तीशीच्या पुढे जास्ती असतं. आणि त्यांचं परत मी सांगते की एक साधी सोनोग्राफी तर आपण करूच शकतो. आपण आताच्या काळात इतके जागरूक आहोत की आपण शुगरसाठी तर सारख्या टेस्ट करतोच की नाही, मग वर्षातनं आपण एक सोनोग्राफी नाही का स्वतःसाठी करून घेत.
हो. नक्कीच.
तसं आत्ताच मी म्हणेन की प्रत्येक महिलांनी दरवर्षी एकदा तरी स्तनांची आणि पोटाची सोनोग्राफी करणं गरजेचं आहे, कारण ब्रेस्ट कॅन्सर बरोबरच ओव्हेरियन कॅन्सर आणि गर्भाशयाचे कॅन्सर पण तेवढेच दिसून येतात ना, आणि ते तर तुम्हाला लेटच कळणार आहेत पोटात असल्यामुळे.
अच्छा. हं, हं. हो.
सो आपण आपल्या शरीराची काळजी घेऊ तर पुढे आपलं कुटुंब स्वस्थ राहणार आहे.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, पण सगळ्याच गाठी पेनलेस असतात की काही जणांची अशीही तक्रार असते की त्या गाठी दुखतात, असं काही आहे का?
एक तर ब्रेस्टमध्ये बऱ्याच प्रकारच्या गाठी असू शकतात. सो आपण आपलं निदान नको करूया. पहिली गोष्ट म्हणजे की जाऊ देत ग, मला दुखत नाही आहे मग मी जात नाही, असं नको करूया.
हां.
डॉक्टरांना तपासणी करू देत. आणि हे पण मी सांगते की मी हात लावून तपासते पेशंटला, त्याच्यानंतर सोनोग्राफी किंवा मॅमोग्राफी किंवा अगदी एम आर आय केलं तरी ते सगळे पिक्चर्स असतात.
तर जेव्हा आपण फायनल बायोप्सी करतो ना, ती एकच शंभर टक्के टेस्ट आहे ज्याच्याने आपल्याला ती गाठ कुठच्या प्रकारची आहे ते कळतं. तेव्हा कुठचाही तुमचे फॅमिली डॉक्टर किंवा दुसऱ्या कोणीही तुम्हाला सांगितलं तरी पूर्णतः अशी तपासणी केल्याशिवाय आपण लेबल करू नये स्वतःला किंवा कोणालाही की ही गाठ साधीच आहे म्हणून.
अच्छा.
ते डॉक्टरांना पूर्ण तपासणी अंती ठरवू देत.
हं.
आणि आता आपण त्याच प्रश्नाकडे येऊया की आपल्याला कसं कळेल की आपल्या स्तनात गाठ आहे?
हो, हो.
तर त्याचं उत्तर असं आहे की प्रत्येक महिलेने वय वर्ष पंधरा नंतर किंवा जेव्हापासनं आपल्याला पिरियड सुरू होतात आणि स्तनांची वाढ व्हायला लागते तेव्हापासनं दर महिन्याला एकदाच एकदाच पण आयुष्यभर जिथपर्यंत आपण जिवंत आहोत तिथपर्यंत आपल्याला ही स्तनांची स्वतपासणी म्हणजेच ब्रेस्ट सेल्फ एक्झॅमिनेशन करणं खूप गरजेचं आहे.
हं.
कारण आपलं स्तन आपल्यालाच माहिती असतं ना, प्रत्येक माणूस बघू नाही शकत ते.
हो. हो. हो.
तर जेव्हा तुम्ही स्वतःला त्या सवयीमध्ये घालून घ्याल तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल की आपल्या स्तनांमध्ये कुठचे बदल होत आहेत का, आणि जर का कुठचे बदल होत असतील तर ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि मग डॉक्टरना सांगू देत की ठीक आहे, आता आपण टेस्ट करून बघितली आहे, काही नाही आहे, आता तू आरामात राहा. पण तुम्ही तुमची जबाबदारी घ्या, तुम्ही महिन्यातनं एकदाच स्तनांची स्वतपासणी करा आणि मग बिनधास्त राहा.
हं. अच्छा. डॉक्टर, मला विचारायचं आहे की छोटी गाठ असेल तर ती आपल्या हाताला लागते का? कसं आपण ते सेल्फ एक्झामिन करायचं?
हां, छोटी गाठ एक सेंटीमीटरच्या पेक्षा कमी असेल तर हाताला लागत नाही, कारण आपली त्वचा म्हणजे ह्युमन हँड हे केपेबल नाही आहे एक सेंटीमीटरपेक्षा खालची गाठ तपासता येईल असं. दोन सेंटीमीटर ऑनवर्ड्सच्या गाठी हाताला लागू शकतात सहज. पण त्याच्याही आधी मी असं म्हणेन की जर का तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असेल की तुमच्या घरातल्या स्त्रियांना ब्रेस्ट कॅन्सर झाला असेल तर मग तुम्ही मॅमोग्राफी किंवा सोनोग्राफी किंवा काहीतरी करणं गरजेचं आहे, ज्याच्यात तुम्हाला हाताला गाठ लागण्याच्या आधीच ती निदर्शनात येईल.
अच्छा. अच्छा. हं.
आणि ऑब्व्हियसली ना की मग ट्रीटमेंट पण कमी होईल, लवकरात लवकर निदान होईल आणि तुमच्या जीवालाही काही धोका राहणार नाही.
हं, हं. हो. बरोबर.
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्तन वाचवूनही ऑपरेशन करता येईल.
नक्कीच, नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, आता मघाशी तुम्ही प्रेग्नन्सीबद्दल बोलत होतो आपण की प्रेग्नन्सीमध्ये जर गाठ लागली किंवा कॅन्सर निदर्शनास आला तर तो खूप झपाट्याने वाढतो. पण समजा प्रेग्नन्सीमध्ये निदर्शनास तुमच्या आलं आणि त्याच्यानंतर बाळ झालं तर ते बाळाला त्या दूध पाजू शकतात का? त्यांची ट्रीटमेंट कशी असते मग? कारण प्रेग्नन्सी म्हटल्यानंतर थोडासा तो खूप डेलिकेट काळ असतो, तर कसं ट्रीट करता तुम्ही गरोदर महिलेला?
जर का अगदी अर्ली प्रेग्नन्सी असेल, म्हणजे पहिल्या तीन व पहिले तीन महिने वगैरे असतील आणि असा आपल्याला अतिवेगाने वाढणारा कॅन्सर दिसला तर आपण आपल्याला हा विचार करावा लागेल. अर्थात पेशंट्सशी, पेशंटच्या नवऱ्यांशी किंवा त्यांच्या फॅमिलीशी बोलून की प्रेग्नन्सी पुढे चालू ठेवायची की नाही चालू ठेवायची. आणि जर का ती प्रेग्नन्सी ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल तरीसुद्धा कॅन्सरवरची ट्रीटमेंट तर चालू करावीच लागते तेव्हा.
समजा ट्रीटमेंट सुरू असताना बाळ झालं तिला आणि त्याच्यानंतर ती ब्रेस्ट फीडिंग करू शकते का? बाळाला दूध पाजू शकते का?
हो, दुसऱ्या साईडनी ब्रेस्ट फिडिंग करू शकतो आपण, त्याच्यात काहीही प्रॉब्लेम नसतो, कारण हे काही इन्फेक्शन नाही आहे.
हं.
सो ब्रेस्ट फिडिंग करण्यात काही इश्यू राहत नाही, जरी काय असेल तर.
अच्छा.
फक्त जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो तेव्हा आपण कुठची औषधं देतो आहे, काय देतो आहे, त्याच्यावरनं आपल्याला डॉक्टरांनी तुम्हाला मार्गदर्शन करतीलच सगळेजणं की तुम्ही आता ह्याच्या पुढे स्तनपान करा की करू नका.
हं, हं, हं. नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, आणि कॅन्सर म्हटलं की मी सुरुवातीलाच जसं सांगितलं आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की थोडंसं कॅन्सर ह्या शब्दालाच आपण घाबरतो आणि सगळं आपलं अवसान गळून गेल्यासारखं होतं की आता पुढे काय हा प्रश्न येतो. समजा चुकून कॅन्सर झाला आणि आपल्याला समजलं की पॉझिटिव्ह आलोय, तर मानसिक स्थिती आपण कशी ठेवायची?
नाही, हे धक्कादायक तर आहेच की कोणालाही हे पहिल्यांदा आत्मसात करायला खूप वेळ लागतो आणि तेवढा वेळ आपण पेशंट्सना द्यायची पण गरज आहे. पण इव्हेंच्युअली सगळ्यांना लक्षात येतं की ठीक आहे, आता झालं आहे, आता ह्याच्यावर आपल्याला पुढे मात करायची आहे. तर आपण आपल्या आयुष्यात बरेच फेलियर्स येतात की नाही, प्रत्येकाची करिअर काही ग्रेट नसते, काय तर काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. तसं एक थोडंसं मी प्रत्येक पेशंटना सांगते की तुम्हाला हा प्रॉब्लेम दिला आहे असा विचार करा आणि त्या त्याच्यावर आपल्याला मात करायची आहे. से साधारण आपण जर का सगळी ट्रीटमेंट घेतली लक्षात तर एक वर्षसुद्धा या पूर्ण ट्रीटमेंटला लागू शकतं, प्रत्येकाला लागेलच असं नाही. आणि ट्रीटमेंट ही प्लॅन केली जाते प्रत्येक पेशंटच्यानुसार, प्रत्येक पेशंटच्या आजारानुसार.
अच्छा.
तर हा विचार आपल्याला करायला पाहिजे की ही ट्रीटमेंट संपल्यानंतर मी माझं पूर्ववत आयुष्य सुरू करू शकते की नाही, मला नॉर्मल व्हायचं आहे, ही जिद्द मनात बाळगायला हवी. कारण आपण बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स करतो की नाही, त्याच्याशी मात करतो की नाही, आपण कुठे ना कुठेतरी काहीतरी त्याच्यावर सोल्युशन काढत असतो. तसंच आहे हे. आता जगभरात कुठचाही कॅन्सर हा एक क्रॉनिक डिझीज म्हणून धरला जातो. म्हणजे जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, की ते आपण आयुष्यभर औषधं घेणार आहोत त्याची आणि कंट्रोल करणार आहोत. एक्झॅक्टली तसंच कॅन्सर झाला आहे ना आपल्याला, ठीक आहे, औषधं आयुष्यभर घ्यायची आहेत, त्याची ट्रीटमेंट करायची आहे आणि आपल्याला त्याच्यासोबत जगायचं आहे. ही आपण एकदा मनाची तयारी केली ना, आणि त्याच्यामागचं एक मुख्य कारण पण आहे, जर का आपण मनाची तयारी केलेली असेल ना तर आपलं शरीर पण त्याला तसंच साथ देतं.
नक्कीच.
एखाद्या स्त्री अगदी गळून गेली आणि नाही तिला उभं राहता येत आहे मानसिकदृष्ट्या, तर तिला कुटुंबाची साथही असणं आवश्यक आहे. आणि जेव्हा ती तयार होईल तिचं शरीर नक्की पॉझिटिव्हली साथ देतं.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, हल्ली आपण बघतो की मुलींचं करिअर करता करता तिशी येते आणि लग्न करता करता पस्तीशी येते आणि ते झाल्यानंतर मग प्रेग्नन्सी राहता राहता पस्तीस ते चाळीसच्या मध्ये प्रेग्नन्सी राहते आणि त्याच्यानंतर बाळ होतं आणि पुन्हा मग हल्ली स्त्रिया सगळ्या व्यस्त आहेत, फार त्यांच्याकडे वेळ नसतो. बाळ झालं की काही मला वाटतं महिनाभर घरी राहतात आणि लगेच कामाला रुजू होतात. तर अशा वेळी फार त्यांना बाळाला दूध पाजायला मिळत नाही आणि सहा महिने पाजलं की पुन्हा त्या बंद करतात व्यस्ततेमुळे अर्थात. तर याचा परिणाम कुठेतरी ब्रेस्ट कॅन्सरकडे जातोय असं तुम्हाला वाटतंय का? आहे का? काय तथ्य आहे त्याच्यामध्ये?
स्तनपान ॲक्च्युली एक वर्ष तरी करायला पाहिजे. याचे दोन फायदे आहेत की ते बाळाच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचं आहे. उलट मी पुढे जाऊन असं म्हणेन की बाळाचा हक्क आहे तो. जेव्हा आपण ठरवतो की मला मूल हवं आहे, तेव्हा त्या मुलाची रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेत असतो आणि इथपासनंच आपली तयारी होते की दर दोन महिने झाले, तीन महिने झाले, आपण कामाला लागलो.
हं.
तर ते आयडियली होता कामा नये.
हं.
म्हणजे मला माहिती आहे की प्रत्येक स्त्रीला हे शक्य नाही आहे, कामाला जायला लागतं किंवा जी काय गोष्टी असतात त्याच्यामुळे त्या करू शकत नाहीत. पण आपला प्रयत्न तरी असायला पाहिजे ना की आपण आपल्या बाळाला एक वर्ष स्तनपान करतोय. अगदी पूर्णतः नाही केलं तरी हरकत नाही, पण स्तनपान करणं गरजेचं आहे. हा एक बाळाचा फायदा आहे. दुसरा फायदा आपला पण आहे ना, की जेव्हा आपण भरपूर स्तनपान करतो तेव्हा आपल्यात पण ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता कमी होऊन जाते.
हं. अच्छा.
कारण स्तनांचं मुख्य काम आहे स्तनपान करणं. जर का आपण ते त्याला करू देत नसू तर त्याच्यात काही ना काहीतरी काही ना काहीतरी व्याधी तयार होऊ शकतात.
अच्छा, पण डॉक्टर एक मनामध्ये प्रश्न येतो की ठीक आहे, आता ज्यांना बाळ झाले त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांना बाळच झालं नाही आहे, ज्यांनी स्तनपान केलं नाही आहे, त्यांना भीती असते का? त्यांनी काय करायचं नेमकं?
हो, ॲब्सोल्युटली बरोबर. त्यालाच एक रिस्क फॅक्टर म्हणतात.
हां.
म्हणजे त्यांच्यात तो रिस्क फॅक्टर असतो की यांनी स्तनपान केलं नाही आहे म्हणजे त्या स्तनांचा तो वापर झालेला नाही आहे.
हं.
तेव्हा ज्या स्त्रियांनी स्तनपान केलं आहे त्यांच्यावर कम्पेअर केलं तर ज्या स्त्रियांना मूल झालेलं नाही आहे किंवा ज्यांनी स्तनपान केलेलं नाही आहे त्यांच्यात ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता थोडी अधिक असतेच.
डॉक्टर, आणि स्तनांचा कर्करोग म्हटल्यानंतर महिलांच्या मनामध्ये थोडीशी भीती असते की आता एक स्तन आपलं काढून टाकलं जाणार, हेच त्यांच्या पहिल्यांदा मनामध्ये येतं आणि मग आपण कसे तरी विचित्र दिसू. तर काय सांगाल याच्याबद्दल? तर प्रत्येक स्तनांच्या कर्करोगामध्ये हे असं होतंच का?
पहिली गोष्ट म्हणजे आता जगभरात स्तन वाचवून ऑपरेशन करण्यावर भर दिला जातो. नुसतं वाचवूनच नाही तर ते रिकन्स्ट्रक्ट करून. रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, अशी ऑपरेशन करायचं असतं की ज्याच्यातनं आपण कॅन्सर तर पूर्णपणे काढू काढून टाकूच, पण ते स्तन जवळजवळ पूर्वीसारखंच दिसेल असं प्लास्टिक सर्जरीचं ऑपरेशन पण त्याच्यातच इन्क्लूड करणं.
अच्छा.
सो त्याला ऑन्कोप्लास्टिक ब्रेस्ट सर्जरी म्हणतात आणि ती आता इंडियामध्ये पण खूप लोकं करतायत. त्याला काही खूप मोठी सर्जरीजची आवश्यकता नसते, छोट्या छोट्या ऑन्कोप्लास्टीज पण करता येतात आणि तुमचं स्तन जवळजवळ नॉर्मल दिसू शकतं. सो पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या कॅन्सरच्या स्त्रियांमध्ये पूर्ण स्तन काढावं लागतं असं नाही.
आणि सपोज एखा एखादीचा कॅ ट्यूमर मोठा असेल, साईज मोठी असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टींनी त्यांना जर का पूर्ण स्तन काढायला लागलं तरीसुद्धा त्याच्यावर सोल्युशन आहेत. आपल्याकडे कृत्रिम स्तनं मिळतात जी कॉटनची असतात किंवा सिलिकॉनची असतात. एकदम साधा आणि सोपा उपाय असतो, काहीही खर्चिक नसतो. त्याच्यात ते ते कृत्रिम स्तन तुम्ही वापरलीत ब्रा त्या स्पेशली मेड ब्रेसियर्समध्ये, तर समोरनं कोणाला कळणारसुद्धा नाही की तुम्हाला असा काही रोग झाला आहे किंवा तुमचं काही स्तन काढलं आहे.
अच्छा.
तेव्हा जेव्हा आपल्या आपल्याला प्रॉब्लेम्स असतात तेव्हा कुठे ना कुठेतरी सोल्युशन्स असतातच असतात.
नक्कीच.
फक्त आपण घाबरून न जाता त्याचा शोध लावूया ना. आणि मी पुढे जाऊन तसंही म्हणेन की जर का तुम्हाला किमोथेरपी लागली तर केस जातात, हो, ही एक परिस्थिती आहे. पण आत्ताच मी सांगते की केस तेवढ्या पुरेसेच जातात. तुमची ट्रीटमेंट संपली की पूर्णतः नॉर्मली तुम्हाला तसेच केस येतात. सो प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. सो असं घाबरून जाण्याचं कारण नाही आहे खरं.
नक्कीच डॉक्टर. नक्कीच डॉक्टर. डॉक्टर पण एखादी महिला या स्तनाच्या कर्करोगामधून बाहेर आल्यानंतर मग पुढे फॉलोअप ठेवणं किंवा किती वर्षाचं साधारण ते हे असतं?
साधारण पहिले पाच वर्ष रेग्युलर काय ज्या तुमच्या तपासण्या डॉक्टर सांगतील ते करणं गरजेचं आहे. पण आता जे इम्युनोथेरपी आहेत, कॉम्बिनेशन थेरपीज वापरतात, जसे टी बीमध्ये सुद्धा वेगवेगळे ड्रग्ज वापरतात, तसंच आपल्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये ऑपरेशन म्हणा, किमोथेरपी, रेडिएशन आणि इम्युनोथेरपी या गोष्टी स्टँडर्डली वापरल्या जातात. आता नवीन ट्रीटमेंट्समध्ये त्याला म्हणतात टार्गेटेड थेरपीज. ह्या पण असतात की ज्या बरोबर फक्त जाऊन कॅन्सरच्या सेल्सना मारतात. पण अर्थात आत्ता त्या ट्रीटमेंटची कॉस्ट खूप आहे, ते हळूहळू कमी होईल. प्रत्येक गोष्ट नवीन बाजारात आली की ती महाग असते, हळूहळू त्याची ट्रीट ट्रीटमेंट कॉस्ट कमी होत जाते. सो हा असा विचार करायला नाही पाहिजे. ज्या नवीन नवीन ट्रीटमेंट येतात they are more effective आणि त्याच्यानी तुमचं लाईफ कमीत कमी प्रमाणात बदलतं. आणि हा तर विचार सोडूनच द्यायला पाहिजे, कारण खूप वेळा ज्या यंग स्त्रिया येतात ज्यांची लहान मुलं असतात, पण असं तर बिलकुलच नाही आहे की मला एकदा स्तनाचा कॅन्सर झाला तर मी आता झालं माझं दोन तीन वर्षात आयुष्य संपलं. अगदी हे तर आउटडेटेड गोष्ट आहे असं मी म्हणेन.
नक्कीच.
अर्थात जर का तुम्ही खूपच लेट केला असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण म्हणून दोन परत आपण उलटं येऊया आता की तुम्ही जर का स्वतपासणी करत असाल तर तुम्हाला गाठ लवकर आयडेंटिफाय होईल. हां, गाठ लवकर निदर्शनास आली तर तुमची ट्रीटमेंट लवकर होईल. त्याचे दोन फायदे आहेत की तुमचं ब्रेस्टही वाचेल, तुमचं लाईफस्पॅनला काहीही फरक पडणार नाही आणि तुम्ही जशा आहात तशाच आयुष्य पुढे पुढे पूर्णपणे चालू ठेवू शकाल.
नक्कीच. पण डॉक्टर मुळात आप आपल्याला काही व्हायलाच नको म्हणून या चर्चेच्या शेवटी आपण काय सांगाल, आपण काय काळजी घ्यायची, काय एकंदरीत?
हां, मी आधी म्हटलं तसं की खूप खतं वापरली जातात, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड्स वापरले जातात, त्याच्यावर आपला काही कंट्रोल नाही आहे. तो आपण आपलं पहिली गोष्ट म्हणजे आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवूया, डायबिटीज होणार नाही ही काळजी घेऊया, कारण आपल्याकडे डायबिटीजचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढतं आहे भारतामध्ये. तर आपल्याला हे होणार नाही आहे त्याच्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करूया. म्हणजे काय, खाणं आपलं बॅलन्स्ड असायला पाहिजे, ज्याच्यात कार्बोदकं, प्रथिनं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. मॉडरेट प्रमाणात एक्सरसाइज केलाच पाहिजे. आपल्याकडे एकदा आपण जिथपर्यंत पंधरा सोळा वर्षाचे असतं तिथपर्यंत मुली खेळतात बेतात, त्याच्यानंतर सगळं ठप्प होऊन जातं. ऑफिसमुळे म्हणा, कुठच्याही गोष्टींमुळे म्हणा, की आपल्याला तेवढा वेळ असतोच असं नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस मी बायकांची चूक आहे असं नाही म्हणणार, पण शेवटी आपल्याच आरोग्यासाठी आपल्याला थोडा वेळ देणं आवश्यक आहे. सो आपण एकदा थोडी मुलं मोठी झाली की त्यांच्यावरही जबाबदारी टाकूया, त्यांनाही स्वतःच्या घरातले जबाबदार माणसंही बनवूया आणि तो वेळ आपण आपल्यासाठी वापरूया की आपण कुठे ना कुठेतरी जाऊन काहीतरी एक्सरसाइज करू, काहीतरी योगा करू, काही नाही तर साधं चालणंही करता येईल आपल्याला, पण आपल्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे.
नक्कीच.
आणि त्याला आजच्या जगात छान शब्द दिलाय लोकांनी, सेल्फ केअर.
येस.
सेल्फिश नाही, सेल्फ केअर.
<laughs> हां.
तर आपण स्वतःची काळजी घेतली ना तर आपली मुलं आणि आपलं कुटुंब आहे, नाहीतर नाही आहे. तेव्हा आपण स्वतःची काळजी घेण्यावर नक्कीच भर द्यायला पाहिजे. त्यानिमित्ताने आपण आपल्या घरातील पुरुषांनाही थोडंसं कामाला लावूया.
<laughs> नक्कीच, नक्कीच डॉक्टर.
शेवटी जाता जाता हा प्रोग्राम आपण जागरूकतेसाठी केलेला आहे आणि सो समाजाकडनं डॉक्टर म्हणून माझी काय अपेक्षा असेल तर ही असेल की तुम्ही अगदी नियमितपणे महिन्यातनं फक्त एकदाच स्वतःच्या स्तनांची तपासणी कराल, ज्याला स्वतपासणी म्हणतात किंवा ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणतात, ही तुम्ही कराल. आणि जर का त्याच्यात तुम्हाला काही बदल झाले तर ते तुम्ही डॉक्टरांच्या निदर्शनास आणून देऊ शकाल. तसंच मी पुढे जाऊन हेही म्हणेल की ही स्वतपासणी तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या स्त्रियांना शिकवा, तुमच्या मुलींना शिकवा, पुढच्या जनरेशनला शिकवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा आई म्हणून किंवा मावशी म्हणून, काकू म्हणून, आजी म्हणून आपण आपल्या पुढच्या जनरेशनलाही या स्वतपासणीची सवय लावून देऊया. तिथेच आपल्या जागरूकतेचं साध्य फलित होईल.
नक्कीच डॉक्टर. तर डॉक्टर राजेश्री केळकर, आज आपण इथे आलात आणि आम्हाला स्तनांच्या कर्करोगाविषयी खूप महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल मी सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखेडे यांच्यातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.